दरम्यान नाशिक पोलिसांनी Sudhakar Badgujar यांना चौकशीसाठी बोलावलंय. नाशिक पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी येण्याचा निरोप दिलाय. मात्र बडगुजर हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यामुळे आता पोलीस काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. नाशिक पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 1 न बडगुजर यांना चौकशीसाठी बोलावलेलं आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्याशी या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी.
सर, काय चौकशी करतो आपण आणि हे सगळं जे व्हिडिओ समोर आलेला आहे या संदर्भात काय माहिती आहे?
जो आता आपल्या व्हिडिओ समोर आलेला आहे त्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओमध्ये असं दिसतंय की त्याच्यामध्ये जे इसम आहेत, जे काही व्हिडिओमध्ये इसम दिसतात त्या प्रत्येक इसमांना आपण बोलून त्यामध्ये त्यातला खरा नक्की प्रकार काय आहे, कशाकरता आलेला, त्यावर चौकशी करून त्याविषयी आपण पुढे तपासाची दिशेने कारवाई करणार आहोत त्यामध्ये.
तर याच्यामध्ये अजून आतापर्यंत कोणाला चौकशीसाठी घेतलंय? मटाले नामक व्यक्तीला घेतल्याचं समजतंय.
हा, जे दिसतात त्यांना आपण बोलवतो. त्यामध्ये चौकशीला त्यांचे म्हणजे जे जे दिसून येतात त्यांना आपण बोलवतो आणि नक्की खरा प्रकार काय आहे, कधीचा आहे, त्यावेळी काय झालं, त्यामध्ये सगळे त्याविषयी माहिती घेतो आपण त्यामध्ये आणि मग आपण तपास करतो पूर्ण.
सर, आतापर्यंतच्या तपासामध्ये काय समोर आलंय? कुठला व्हिडिओ आहे, कधीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे, या संदर्भात काय माहिती मिळाली?
व्हिडिओ आत्ताच आपल्याकडे आलेला आहे, त्यामुळे आता तो व्हिडिओ कधीचा आहे, काय आहे, आता पण तपास चालू आहे आपला आपला. ह्याच वेळा तुम्हाला आता संपूर्ण माहिती देता येणार नाही. त्यामध्ये तपासात निष्पन्न झाल्यानंतर आपल्याला नक्कीच माहिती देईल.
पण सर, तो व्हिडिओ कुठला आहे? नाशिकमधलाच आहे, कुठला आहे?
हेच मी तुम्हाला हेच आता ते सांगितलं की आपण तो व्हिडिओ कुठला आहे, कधीचा आहे, केव्हाचा आहे, यावर सगळी आपण माहिती घेऊन तपास करून आपण त्याविषयी पुढील दिशा तपासाची ठरवतो आपण त्यामध्ये.
पण याच्यामध्ये जे मुख्य ज्यांचं नाव घेतलेलं होतं Sudhakar Badgujar यांना कधी बोलवणार आपण चौकशीला, माहिती तपासासाठी काय?
यांना नक्की बोलवणार आहे, त्यांना चौकशी करायला नक्की बोलवून त्यामध्ये आपण त्यांच्याकडून याविषयीची नक्की चौकशी करणार आहोत.
Tabrez Shaikh, Saam TV, Nashik.